नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
इचलकरंजी सोशल मीडियावरील जातिवादाचे पोस्ट व्हायरल केल्यामुळे याचा निषेध करत मोठ्या संख्येने रॅली काढण्यात आली. भारताचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ कबनूरमध्ये बहुजन समाज, मुस्लिम समाज यांच्या वतीनं रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून सुरुवात होऊन कबनूरातील प्रमुख मार्गावरून निषेध फेरी मुख्य चौकात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी सरपंच सौ सुलोचना कट्टी, नेताजी कांबळे, अल्ताफ मुजावर, नारायण फरांडे, मधुकर फरांडे, इम्रान संधी यांनी निषेधपर विचार व्यक्त केले. यावेळी प्रमुख उपस्थिती संजय कट्टी, श्रीधर कांबळे, रिया चिकोडे, रमेश कांबळे, हुसेन मुजावर, अभिजित कांबळे, बबन इंगळे, अमोल पाटील, बाबासाहेब शिंगे, विश्वास फरांडे आणि हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. शेवटी प्रांतांचे प्रतिनिधी सर्कल बावणे साहेब यांनी निवेदन स्वीकारलं.
जय भीम बोलो, जय भीम बोलो. बंदियाना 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 बंदियाना.
या जातीवादी सरकारचं करायचं काय?
तो हल्ला लोकशाहीवर आणि संविधानावर झालेला आहे आणि त्यासाठी ह्या नालायक वकिलाला देशद्रोहीचा देशद्रोहीचा गुन्हा दाखल व्हावा. आणि त्याला जर असं वाटत असेल, आमच्या भीमाचं रक्त अजून सगळ्यांच्या मध्ये सळसळत आहे, तू काय समजलं नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्याची बुद्धी त्या पातळीची नाही आहे का सरन्यायाधीशावर त्यांना चप्पल फेकणं हा देशद्रोहाचा गुन्हा त्याने केलेला आहे आणि त्याच्यावर कठोर कठोर त्याची शिक्षा होऊन त्याची सनद कॅन्सल करून परत त्याला वकिली करता यायला नको या हिशोबाने शासनाने त्याच्यावर कडक निका- कारवाई करायला पाहिजे. आणि जे हे सरकार, महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार या मनुवादी जातीवादांना पाठीशी घालत आहे, हे तात्काळ थांबवून सामान्यांचं, बहुजनांचं राज्य चालवायला पाहिजे. एवढे मी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. या रॅलीमध्ये
दुसरा विषय म्हणजे असं की आयरा गायरा कुणाची अवलाद त्यानं आमच्या बाबासाहेबांच्यावर शंभर बाजी नाही, एक लाख जणांची अवलाद अशी ती असल्यानं भिड्याची पण अवलाद, कुसका नाचका आंब्याची पण अवलाद, त्यांना त्या गोष्टीचा पण निषेध आपण करत आहोत. आणि पोलीस केस करायला जाताना कानावर आलं की ते संविधानाला पण मानत नाही आणि संविधान कट्ट्याला त्यांना चप्पल टाकलेला, त्याचा बी जाहीर निषेध. आणि तो ज्या संघटनेत काम करतोय, जो संघटना त्याला अशा पाठीशी घालत्या किंवा त्याच्यावर विचारसरणी माध्यमातून अशी माणसं पेराल्यात, त्या पण संघटनेचा जाहीर निषेध. आणि त्या संघटना चालवणारा मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडे, त्या भिड्याचा पण आपल्या निषेध करत आहोत. या ठिकाणी आपण पूर्णपणे प्रशासनाला पण प्रशासनाला पण आपण सहकार्य करून आपल्याला आहे. आणि आपण पण एक काळजी घ्या की कोणता आपल्याकडून प्रकार, अनावश्यक प्रकार घडता कामा नये. आपण कायदा आपल्या बाबाचाच आहे, कोणाला मान्य नाही त्यांनी जाऊ द्या कुठं पण, कुठं बी, कुठं बी जाऊ द्या, कुठं पण नरकात जाऊ द्या, त्यांचा स्वर्ग असेल स्वर्गात जाऊ द्या. आपण शांततेच्या मार्गाने आणि संविधानाच्या मार्गानेच आपण निषेध करायचा. या ठिकाणी मी आपल्या संविधान कट्ट्याला फुलाने अभिषेक घालून त्यानंतर सामुदायिक त्रिशरण आणि पंचशील होईल. त्यानंतर सर्वांनी सर्वांना माझी विनंती आहे की शांततेत आपापल्या घरी जायचं, शांततेत. अरे आवाज दो!
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
जिंदाबाद, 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 संविधान जिंदाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. देश को एक दिन कहना पड़ेगा, देश को एक दिन कहना पड़ेगा. आवाज दो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तो भारताचे संविधानाचे अरे म्हणजे आव्हान तो. अरे इस गली को एक दिन कहना पड़ेगा, इस गांव को एक दिन कहना पड़ेगा.
या ठिकाणी ज्यांच्या पायात चपला आणि डोक्यावर टोपी असते त्यांनी काढायचा आहे. सामुदायिक त्रिशरण पंचशील आणि वीर स्तुती ज्यांना कोणाला येत्या त्यांनी एक साथ म्हणायचं आहे. त्रिशरण पंचशील आणि भीम स्तुती. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. वेरमणि सिक्खापदं समादियामि. वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमद्यपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु, साधु, साधु.
दिव्य प्रभरत्न तू, साधू वरदान तू, अद्यकुल भूष तू,
भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्रता सन्मती बुद्धितेजा पंकजा नरवरा रक्तसोजन उद्धरा भगवंत आमचा करा भक्तकाचा चवदार संगरी शास्त्रधरिता करी स्थापला अरिमुरी रौद्ररूपा मुक्तिपथ कोणता जीर्णस्मृती जाळिता उजाळीला अलंकिता मार्ग साजा राष्ट्रघटना.
अशा पद्धतीची मनोवृत्ती जी आहे त्यांना ठेचून काढण्यात येईल, ही आपण कबनुरातून आम्ही बहुजन समाजातून इशारा देतो. एवढंच मी सांगतो. जय भीम, जय बुद्ध, जय जय भारत.
यानंतर मधुकर परांडे बोलते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो संदेश दिलेला आहे, शिका. आता आपल्याला शिकलं पाहिजे, म्हणजे का भविष्यामध्ये आपला काळ अवघड आहे आणि त्यासाठी आपण संघटित होण्याची संघटित करण्याची गरज आहे. आणि म्हणून दुसरी गोष्ट, या अ, मनोज किशोर तिवारीचा मी जाहीर निषेध करतो.
या ठिकाणी जमलेल्या सर्व बहुजन वर्गातील समाज कार्यकर्त्यांना माझा क्रांतिकारी जय भीम, जय भारत. आज बघायला गेलं तर देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी, देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा, यासाठी सर्व बहुजन समाजाच्या वतीनं आम्ही प्रशासनाला आणि शासनाला विनंती करतो. कायदा हा आमच्या बापाने लिहिलेला आहे म्हणून आम्ही शांत आहोत. यावेळी कायदा आम्ही हातात घेऊ अशा मनोवृत्ती.
संविधान बचाओ.
भारतीय भारतीय संविधानाचा, बहुजनांचे उद्धारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा.
दोन मिनिटं थांबा.
भावनांचा विचार करून हे मी वरती पाठवण्याचा लवकरात लवकर
कठोरात कठोर कारवाई करायचं आहे, उचलदांडी करण्याची येईल. आमच्या पद्धतीने आमच्या लक्ष ठेवा.
इचलकरंजी प्रतिनिधी मोहसिन जकाते.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.